नमस्कार. दिवसभरामध्ये मला बरेच कॉल येत असतात. त्यातले बरेचसे कॉल हे ऑनलाईन क्लासेसच्या संदर्भात असतात, चौकशीसाठी असतात. पण त्याचवेळी काही पालक काही सजेशन घेण्यासाठी सुद्धा मला कॉल करतात. त्यातलं एक प्रश्न वारंवार बऱ्याच पालकांकडनं विचारला जातो, तो म्हणजे, सर, माझा मुलगा या माध्यमातून शिकतो आहे आणि आत्ता आम्हाला त्याला या माध्यमात टाकायचं आहे. सो त्या दिवशी असाच एका पालकांचा फोन आला आणि त्यांनी म्हटलं की माझा मुलगा फोर्थ स्टँडर्डला आहे, तो आत्ता मराठी माध्यमामध्ये आहे आणि त्याला मला फिफ्थ स्टँडर्डला इंग्लिश मीडियममध्ये टाकायचं आहे. सो सर, तुम्हाला काय वाटतं, मला तुमचं सजेशन हवं आहे. आणि त्याच्यासाठी दिलेलं त्यांनी कारण असं होतं की त्यांच्या ओळखीमध्ये एक मुलगी नीट परीक्षेची तयारी करत होती आणि नीट परीक्षेमध्ये ती अनसक्सेसफुल झाली आणि मग तिच्या पॅरेंट्सना असं वाटलं की ती जर इंग्रजी माध्यमातून शिकली असती तर नीट परीक्षा ती पास झाली असती. आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की पुढे मुलांचं भवितव्य धोक्यात आहे जर मराठी माध्यमात सध्या आहेत. सो एक लक्षात घ्या, मला जर तुम्ही विचारलं तर एका शब्दामध्ये मी याचं उत्तर देईन की मुलांचं माध्यम बदलणं अयोग्य आहे. मुलांचं माध्यम बदलू नका, विशेषतः एका अशा लेवलनंतर जेव्हा ती मुलं त्या भाषेमध्ये शिकतायत, जसं मराठी माध्यमातून शिकतायत, तुम्ही अचानक जर इंग्रजी माध्यमात त्यांना टाकताय तर त्यांची जी गणिताची म्हणा किंवा इतर गोष्टी, हिस्ट्री म्हणा किंवा कोणतेही विषय जे मराठीमधून शिकतायत, त्या मराठीमधून शिकत असताना त्यांची जी शब्दांची ओळख ही मराठीमधून असते. अचानक जर तुम्ही त्यांना इंग्रजीमध्ये ॲडमिशन घेतलं तर प्रॉब्लेम असा होऊ शकतो की इंग्रजी माध्यमातून येणारे जे शब्द आहेत ते त्यांना अवघड जातील आणि मग मुलांची जी मराठी माध्यमातली प्रगती आहे तीसुद्धा तुम्हाला कमी होताना दिसेल. अर्थात मग तुम्ही काय केलं पाहिजे, तर माझं हे प्रामाणिक मत आहे की ज्या माध्यमामध्ये आहे तर त्या माध्यमातच ठेवा. पण जे वीक पॉईंट्स आहेत, जसं तुम्हाला वाटतं की इंग्रजीसाठी म्हणजे 90% पालक जे असं वाटतं की मला इंग्रजी माध्यमात टाकायचं आहे, जर मराठी माध्यमात असतील तर त्यातले 90% पालक हा विचार करून टाकायचा प्रयत्न करतात की पुढे काय होईल. येस, ऑफकोर्स मी बिलकुल म्हणत नाही की इंग्रजी नसेल तर काही बिघडत नाही, उलट इंग्रजी नसेल तर बिघडतं हे मी आवर्जून सांगतो आहे. फक्त एक इंग्रजी शिक्षक म्हणून नाही आहे, तर तुम्ही जर 10th pass out झाला, 12th pass out झाला तर असे किती कोर्सेस आहेत जे मराठी माध्यमातून किंवा मराठीतून शिकवले जातील. तर इंग्रजी भाषा त्याच्यासाठी हवीच, पण याच्यासाठी त्या त्या गोष्टीसाठी फक्त इंग्रजी माध्यमात टाकणं योग्य नाही. फक्त इंग्रजी भाषा शिकलो म्हणजे सगळं झालं का? बाकी इमॅजिनेशन, तुमची थिंकिंग ॲबिलिटी, ह्या सगळ्या गोष्टी येतात. जसं की इंजिनिअरिंगला प्रवेश घेणारे इंग्रजी माध्यमातून शिकणारी मुलं टॉपर असतात का? त्यांना सगळं सोपं जातं का? तर बिलकुल नाही. कारण एखादं शास्त्र शिकायचं तर त्याच्या पाठीमागचं अंडरस्टँडिंग महत्त्वाचं असतं, फक्त इंग्रजी येणं नाही. जर हाच आधार आपण पकडला तर मग इंग्लंडमधली सगळीच मुलं हुशार असायला पाहिजे, टॉपर असायला पाहिजे, कारण ते सगळेच इंग्रजी बोलत आहेत. सो इंग्रजी बोलणं म्हणजे फक्त टॅलेंट असू शकत नाही, ते एक माध्यम आहे. It's a only a way to communicate. हां, त्याचा फायदा होत नाही का? तर डेफिनेटली मी बिलकुल असं म्हणत नाही आहे की एखाद्या गोष्टीला कम्प्लिटली नाकारायचं, असं होत नाही, म्हणजे इंग्रजीचा फायदाच होणार नाही. येस, त्यांना तो ॲडव्हान्टेज मिळतो जेव्हा इंग्रजी माध्यमातून शिकतात, इंग्रजी शब्दांची ओळख असते. सो जेव्हा ते कुठल्याही मोठ्या हायर कोर्सेसला जातील, त्यांचा हा प्लस पॉईंट असतो जो मराठी माध्यमातल्या मुलांचा कदाचित नसेल, की त्यांना शब्दांची ओळख असते, त्यांना इंग्रजी येत असतं, त्यांचे स्ट्रक्चर्स ओळखीचे असतात. सो त्यांना ती गोष्ट समजून घ्यायला मदत होऊ शकते. मग आता आपण काय करू शकतो? तर आपण हे करू शकतो की मुलांचं इंग्रजी लहान वयापासूनच डेव्हलप करा. आता हे डेव्हलप तुम्ही कसं करणार? तर मराठी माध्यमातल्या शाळांमध्ये दुर्दैवाने, म्हणजे मला असं म्हणावं लागेल, पण मराठी शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांचं इंग्रजी, खास करून कम्युनिकेशन्सवालं इंग्रजी, अंडरस्टँडिंगवालं इंग्रजी खूप वीक असतं. ज्या मोजक्याच 2-3 मुलांचं इंग्रजी चांगलं असू शकेल, पण मोस्ट ऑफ the मुलांचं इंग्रजी वीक असतं आणि हे कटू सत्य आहे जे आपल्याला नाकारून चालणार नाही. पण हे बदलू शकतं जर तुम्ही लहान वयामध्येच त्यांना सायमल्टेनियसली इंग्रजी विषयाची आवड लावाल. त्यांना सगळ्यात महत्त्वाचं फक्त पुस्तकं वाचण्यापुरतंच इंग्रजी विषय नाही आहे, तर इंग्रजी भाषेमध्ये रायटिंग, स्पीकिंग, कम्युनिकेशन्स करायला तुम्ही प्रयत्न करा. त्याच्यासाठी तुम्ही कोर्सेस जॉईन करा, मग ते ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, तुमच्या आजूबाजूला असतील. मी हे मुद्दामहून सांगतो आहे कारण इंग्रजी शिकण्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स करावेच लागतील. त्याचमुळे मुलं तुमची इंग्रजीमध्ये सुद्धा हुशार होतील. फक्त एक शाळेमध्ये काही हार्डली शाळा असतील सुद्धा ज्या मराठी माध्यमातल्या असूनसुद्धा मुलांना उत्तम इंग्रजीचं नॉलेज देतात, पण हे प्रमाण खूप अपवादात्मक असेल याची मला खात्री आहे. सो ही एक तुम्ही गोष्ट करू शकता. दुसरी गोष्ट, माध्यम कधी बदलली जातच नाही का मुलांच्या बाबत? म्हणजे तुम्ही मराठी माध्यमात टाकलं तर मराठी माध्यमातले मुलं इंग्रजी माध्यमात कधी येतच नाहीत का? तर असं होत नाही. उलट 99% मुलं माध्यम बदलतच असतात, पण एका सर्टेन लेवलला. जसं की जेव्हा तुम्ही 10वी पास आऊट होता, तुम्ही 11thला जाता, तुम्ही जर सायन्स विषय घेत असाल फॅकल्टी, तर तुम्ही मराठी माध्यमातून इंग्लिश मीडियममध्येच तर जात असता, कारण सायन्समध्ये सगळेच विषय इंग्रजीमध्ये असतात. तुम्ही इंजिनिअरिंग करताय, तुम्ही कोणत्याही कोर्स करताय, तर तुम्ही माध्यम बदलताय, पण त्यावेळी लक्षात घ्या मुलांची समजसुद्धा चांगली झालेली असते, मुलं मोठी झालेली असतात. सो त्या भाषेला आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या विषयाला ते समजून घेण्याची कुवत त्यांच्यामध्ये असते.
पण जर तुम्ही हाच प्रयत्न सातवी आठवीला केलात, मुलं सातवीपर्यंत इंग्रजी माध्यमातून शिकताय आणि अचानक तुम्ही आठवीला मराठीत टाकताय किंवा मराठीत शिकतायत आणि इंग्रजीमध्ये टाकताय, तर दोन्ही केसेसमध्ये प्रॉब्लेम येऊ शकेल. खूप हार्डली मुलं जी अशी असतात जी ह्या माध्यमांना स्वीकारतात. म्हणजे माझ्याकडे एक मुलगा आला होता, 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट, जो इंग्रजी माध्यमातून होता आणि मराठी माध्यमातून. इंग्रजी माध्यमात तो हुशार होता, पण त्यांच्या आई वडिलांना वाटलं की तो टॉप 3मध्ये येऊ शकत नाही तिथे, तर एवढी स्पर्धा आहे. त्यांना असं वाटलं मराठी माध्यमात टाकलं तर सब्जेक्ट सोपे असतील तर तिकडे त्याचा स्कोर चांगला होईल, ह्या हेतूने त्याने टाकला होता. सुदैवाने तो मुलगा खूप सिन्सिअर होता. काही वीक पॉईंट्स त्याचे होते ते म्हणजे जे मराठीतून सब्जेक्ट होते, म्हणजे इंग्रजीमधून होते त्याला काही प्रॉब्लेम येत नव्हता. सेमीला त्याला ॲडमिशन घेतलं होतं, जसं की मॅथ्स असेल, सायन्स असेल, इंग्लिश असेल, इथे काही त्याला प्रॉब्लेम येत नव्हता. पण हिस्ट्री, मराठी ह्या विषयांमध्ये त्याला विशेष मेहनत घ्यावी लागली आणि त्याने ते ॲक्च्युली मेकअप केलं, भरपाई केली त्या गोष्टींची, तो टॉप आला. पण मला वाटतं हे असे डिसिजन घेणं हे मुलांसाठी खूप चांगलं नाही आहे किंवा अचानक एखादं माध्यम बदलणं. माध्यम बदलताना तुम्ही जो निर्णय घेताय, म्हणजे माध्यम बदलू शकता. जर तुम्हाला असं वाटतं की अरे मी इंग्रजी माध्यमात मुलांना टाकलं आहे, पण मुलांना फोर्थपर्यंत फिफ्थपर्यंत गेला आहे, पण मुलांची जडणघडण मला वाटत नाही की त्याला समजतं आहे सगळं, तो समजून घेतो आहे किंवा त्याच्या क्षमतेच्या पलीकडे असं वाटतं, तर जरूर त्याला हे बर्डन देऊ नका. तुम्ही मराठी माध्यमात टाका आणि मराठी माध्यमातून शिकवा. पण जेव्हा तुम्ही एक 4, 7, 8 वर्षानंतर पुन्हा मग ट्रॅक बदलताना you have to start from this zero. So जर एखाद्या विशिष्ट लेवलनंतर जाऊन झिरोपासून सुरुवात करायची असेल तर मग सुरुवातीलाच विचार केलेला बरा की आपल्याला कोणत्या माध्यमातून मुलांना शिकवायचं आहे. आणि एकदा निर्णय घेतलात की तो शक्यतो बदलू नका. हां, काही सर्कमस्टान्सेसमध्ये तो बदलू शकता तुम्ही. जसं मी म्हटलं की मुलांची क्षमताच तुम्हाला असं वाटलं की नाही तो ॲक्सेप्टच करत नाही त्या सिलॅबसला किंवा ते सिलॅबस त्याला जड जात आहे, तर विनाकारण मुलगा फेल होतो आहे किंवा मुलांना एक्स्ट्रा टेन्शन येतं आहे, याच्यापेक्षा तुम्ही त्याला इझी सिलॅबसमध्ये ना त्यालाही अभ्यास करू द्या. आणि शेवटी अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. 10th pass out झाला म्हणजे लगेच जॉबला लागला किंवा करिअर झाला असं म्हणण्यापेक्षा मुलांची बौद्धिक क्षमता वाढणं, जेणेकरून ते कुठलं एखादं स्किल डेव्हलप करतील, पुढे जाऊन एखाद्या कोर्सला ॲडमिशन घेतील, तेव्हा त्या मुलांना ॲक्च्युली ते कोर्स किंवा ते शिक्षण आवडीचं वाटायला लागलं पाहिजे. एवढी बौद्धिक क्षमता त्या त्यांच्या 10वीपर्यंत 12वीपर्यंत येईपर्यंत त्यांच्यामध्ये तयार झाली पाहिजे, ती कुवत तयार झाली पाहिजे असं मला वाटतं.
सो 10वीला जाईपर्यंत आपल्याला इंजिनियर बनवायचं नाही आहे त्यांना, तर इंजिनियर होण्यासाठी त्यांना लायक बनवायचं आहे. किंवा कुठलंही, मी म्हणत नाही फक्त इंजिनियर, कोणत्याही क्षेत्रासाठी त्यांना लायक बनवायचं आहे आणि हा आपला प्रयत्न असायला पाहिजे. सो I hope माध्यम बदलणं की नाही हा तुमचा निर्णय असेल. तुमचेसुद्धा अनुभव असतील तर जरूर शेअर करा, कारण एका व्यक्तीने सांगण्यापेक्षा तुमचेसुद्धा अनुभव असतात. अनेक पालकांनी आपल्या मुलांचं माध्यम बदललं असेल, काहींना चांगला रिझल्ट मिळाला असेल आणि काहींना नक्कीच त्याच्यामधला प्रॉब्लेम्स दिसला असेल. सो तुम्हीसुद्धा तुमचे अनुभव शेअर करा, म्हणजे तुमच्यासारख्या अनेक पालकांना जेव्हा हा प्रश्न पडतो की मी माध्यम बदलू का, तर त्यांच्यासाठी तुमचा अनुभवसुद्धा खूप महत्त्वाचा ठरेल.